समाजकार्य NEWS यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
आपले जीवन सुखी करायचं असेल तर भक्ती मार्ग करा. श्री सिद्ध सोनुदेव. मंगसुळी तालुका कागवाड येथे श्री सिद्ध सोनू देव मठात प्रबोधनात्मक विचार मांडले. ते मंगसुळी येथील रविवार दरबारात आपल्या मधुर वाणीतून कवनाद्वारे भक्तांना प्रबोधन केले. यावेळी श्री काशलिंग बिरदेव यांची आरती इंदापूरचे उद्योगपती शरद कामते यांच्या हस्ते करण्यात आली. यानंतर श्री सिद्ध सोनदेव यांचे कवन झाले. यावेळी सर्व भक्तांनी महाप्रसादाचा स्वाद घेतला. समाज कार्य न्यूजसाठी मंगसुळीहून दत्तात्रय कदम.
उपकार बिरेश्वराचा सिद्ध तुमचे उपकार कसं मी फेडाव, माझ्या कातड्याच जोड शिवावा वाटतोय मला तुमच्या पायात वाहावा. माझ्या कातड्याच जोड शिवावा वाटे मला तुमच्या पायाशी वाहावा. कधी विसरणार नाही तुमचे उपकार, माझ्या या जीवनाला माझ्या गुरुचा आधार. मी बिरेश्वर प्रेमी तुझी भक्ती जीवा पाड, तुझ्या शक्तीनं बाबा भरला या दरबार. तुझ भंडाऱ्याच गुण येतो बंदा रुपयान, तुझ्या भंडाऱ्याच गुण येतो बंदा रुपयान. भगताला पावाव नवसाला पावाव, हाकेला धावाव पाठीशी रावाव, नवल्या गारुड्या तुझा खेळच हाय न्यारा. माझ्या कातड्याचा जोड शिवावा वाटतोय मला तुझ्या पायात वाहावा. माझ्या कातड्याच जोड शिवावा वाटतोय मला तुमच्या पायाशी वाहावा. मंगसुळी मठात दरबार भरला, रविवारी दिनी दरबार सजला, वारुळ मकनाचा महिमा फुलला.